चला तर मंडळी, माझ्या दहा वर्षांच्या स्वानुभवातून काय चुका करत करत, काय टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करत मी इतके सुंदर कळीदार मस्त असे भरपूर सारण भरलेले उकडीचे मोदक कसे करते ते तुम्हाला दाखवते. हाताने पारी न करता, हाताने कळ्या न करता मोदक कसे करायचे तेही सांगते. सर्वप्रथम सारण करण्यासाठी कढईत एक चमचा साजूक तूप, एक चमचा खसखस मिनिटभर परतली. त्यानंतर दोन कप ओल्या नारळाचा खव घ्यायचा. ओलं नारळ फोडायचं, मागचा ब्राऊन भाग पिलरने काढायचा, चकत्या करून मिक्सरला फिरवायचं. कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरायचं. आता हा दोन कप ओल्या नारळाचा खव तुपावर मंद आचेवर दोन मिनिटं परतून घ्यायचा. दोन मिनिटं परतला, या कपने दोन कप ओल्या नारळाचा खव होता तर बरोबर एक कप बारीक चिरलेला गूळ घालायचा. नारळाच्या अर्धा गूळ घालायचा, परफेक्ट गोडी येते. आता गॅस मध्यम करायचा, सतत असं मिसळत एकजीव करत संपूर्ण गूळ विरघळून छान असा एकजीव होईपर्यंत हे सारण आपल्याला परतून घ्यायचंय. हळूहळू गूळ विरघळला जातो तोपर्यंत सारणही छान परतलं जातं. तर एक तीन ते चार मिनिटे लागली, गूळ संपूर्ण विरघळला आणि सारण तीन चार मिनिटं मस्त परतलं गेलं. सारणावर असा चमचा दाबून पाहायचा, अजिबात पाणी सुटल्यासारखं होत नाहीये, म्हणजे सारण परफेक्ट तयार झालं. थोडंसं पाणी सुटलं तर एक दोन मिनिटं परतून घ्या, यापेक्षा जास्त परतायचं नाही, नाहीतर सारण कडक होऊ शकतं. सारण छान परतून झालं की अर्धा चमचा वेलची पूड घालायची, एकजीव करून मिनिटभर परतायचं आणि लगेच गॅस बंद करायचं. सारण जर खूप ओलसर राहिलं तर मोदकांना पाणी सुटतं, खूप जास्त परतलं तर कडक होतं. परफेक्ट असं सारण तयार झालं, एका भांड्यात काढून गार करायचं. मोदकांची उकड करण्यासाठी इथे दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी बारीक आणि स्वच्छ चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ असावं. पीठ तुम्ही एकतर पॅकेटचं वापरू शकतात किंवा घरी करायचं असल्यास आंबेमोहर तांदूळ घ्यायचा, त्यामध्ये थोडासा इंद्रायणी आणि थोडासा बासमती मिक्स करायचा. तांदूळ खूप दीड दोन वर्ष जुना नको आणि लगेच हल्लीचा नवीन नको, मध्यम असा तांदूळ घ्यायचा, धुवायचा, लगेच चाळणीवर निथळायचा, रात्रभर वाळवून गिरणीतनं दळून आणायचा. तर मंडळी, या कपने दोन कप तांदळाचं पीठ आहे तर बरोबर दोन कप आपल्याला लिक्विड घ्यायचं आहे. तर एक कप इथे मी पाणी कढईमध्ये घातलेलं आहे आणि सारख्याच कपने एक कप दूध घेणार आहे. अर्ध पाणी अर्ध दूध वापरलं की उकडीचा रंग अगदी पांढरा शुभ्र छान येतो, उकड चवीलाही छान लागते. तांदळाच्या समप्रमाणात लिक्विड घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचसोबत अगदी लहान पाव चमचा साखर घालायची. साखर घातली की पारी चवीला छान लागते, छान चिकटपणा येतो. पण साखर जास्त झाली तर पारी खूप चिकट होते आणि आपल्याला वळता येत नाही, म्हणून साखर थोडीच घालायची. त्याचसोबत लहान चमच्याने पाव चमचा साजूक तूपसुद्धा घालायचं.
तूप घातल्याने उकडमधनं सुगंध छान येतो, उकड चवीला छान लागते, मऊसूत मोदक होतात. पण तूप जास्त झालं तर कळी व्यवस्थित चिकटत नाही, म्हणून दोन कपसाठी लहान चमच्याने पाव चमचा तूप परफेक्ट आहे. आता या दूध पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग गॅस कमी करायचा. एका हातात लाटणं किंवा चमचा घ्यायचा, एका हाताने मिक्स करायचं, दुसऱ्या हाताने पीठ घालायचं. पीठ संपूर्ण घालून झालं की व्यवस्थित लाटण्याने किंवा चमच्याने मिक्स करायचं. परत एकदा सांगते, दूध पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा, त्यानंतर पीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. पीठ मिक्स करत असताना गॅस कमीच असावा. संपूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं. पाणी आणि पिठाचं प्रमाण मी अगदी योग्य सांगितलेलं आहे. आता छान एकजीव करून झालं की लगेच गॅस बंद करायचा. जास्त वेळ आपल्याला याला शिजवून वगैरे घेण्याची गरज नाहीये. गॅस बंद केला, यावर आता झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं अशीच वाफेमध्ये ही उकड राहू द्यायची, ती छान शिजली जाते. गॅस बंद करून दहा बारा मिनिटं ही उकड झाकून ठेवली. परफेक्ट अशी उकड झालेली आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायची. ही गरम गरम उकड आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची आहे, पण ही गरम आहे, हातांना चटका लागू नये म्हणून एखादा ग्लास किंवा तांब्या घ्यायचा आणि असं रगडून रगडून छान हे मळून घ्यायचं. ताट जरा लहान वाटत होतं म्हणून मी मोठ्या ताटात काढून घेतलं. असं मनमोकळं ताट घ्यायचं म्हणजे आपल्याला छान हे मळता येतं. उकड गरम असताना अशी ग्लासने मळून घेतली की एकसारखी मऊसूत होते, आपल्या हाताला चटकाही लागत नाही. आता ही बऱ्यापैकी कोमट झाली आहे, हात लावू शकते अशी. तर आता हाताने आपल्याला ही उकड छान अशी मऊसूत गोळा होईपर्यंत मळून घ्यायची आहे. उकड मळत असताना हाताला थोडं थोडं पाणी लावायचं म्हणजे चटका लागत नाही. तसं तर ही कोमट आहे, चटका लागतच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हाताला ही उकड चिकटत नाही, म्हणून थोडं थोडं पाणी लावत लावत छान मऊसूत गोळा होईपर्यंत ही उकड आपल्याला मळून घ्यायची. उकड जर व्यवस्थित मळली नाही तर मोदक करताना पारी फाटू शकते, कळ्या करताना चिरू शकते, म्हणून उकड व्यवस्थित मळून घेणं गरजेचं आहे. उकड मळताना साधं पाणीच लावायचं, त्यामध्ये तेल वगैरे घालायचं नाही, त्याचं कारण मी पुढे सांगते. उकड संपूर्ण छान मळून झाली, शेवटी एकाचे दोन भाग करायचे आणि परत एकदा मिनिटभर एकसारखी मळून घ्यायची. उकड मळायला साधारण चार ते पाच मिनिटं लागतात. व्यवस्थित मळून झाली की नाही कशी ओळखायची, या पद्धतीने आपण हा गोळा केला आणि त्याला खेचला की तो छान असा खेचला जातोय. एखादी लाटीसुद्धा करून पाहायची, तिला दाब द्यायचा, तिच्या कडेला चिरा जात नाहीये, फाटत नाहीये, म्हणजे उकड परफेक्ट अशी मळली गेलेली आहे. छान असा गोळा करून झाला, अगदी लोण्यासारखी मऊसूत ही उकड मळली गेली. आता हे मोदक चोवीस तास सुद्धा कडक होणार नाही, करताना पारी फाटणार किंवा चिकटणार नाही. मळलेली उकड पाच मिनिटं झाकून ठेवायची म्हणजे छान मुरते आणि मग मोदक करू.
तर मंडळी, मोदक करण्यासाठी उकड तयार झाली. सारण संपूर्ण गार झालं. सारण गार असावं, गरम सारण असल्यास मोदक फाटू शकतात. मोदक वाफवण्यासाठी एखादं ताट, स्टीमरची प्लेट किंवा होलची चाळणी घ्यायची. त्यामध्ये केळीचं किंवा हळदीचं पान ठेवायचं, नसेल तर कॉटनचा कपडा ओला करून घट्ट पिळून ठेवू शकतात. मोदक करून झाकून ठेवण्यासाठी एखादा ओला घट्ट पिळलेला कॉटनचा कापड किंवा एखादं झाकण असावं. आता मोदक करून घेऊया. मोदक करताना हाताला लावण्यासाठी सुकं तांदळाचं पीठसुद्धा घ्यायचं. आता मोदक करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती मी तुम्हाला दाखवते. तुम्ही म्हणाल, आरती तू म्हटलेली आहे की हाताने पारी न करता, हाताने कळ्या न करता दाखवणार आहे, पण मंडळी सुरुवातीला आपला पारंपरिक पद्धतीने मोदक कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. एक गोळा घेतला, मध्यम लिंबाच्या आकारा इतका घ्यायचा, खूप मोठा नाही खूप लहान नाही. सुकं तांदळाचं पीठ लावायचं आणि अंगठा आणि चार बोटांच्या मदतीने छान पारी करायची. अंगठामध्ये ठेवायचा आणि बोटं बाहेर, मध्यभागी थोडी जाड आणि कडेने पातळ पातळ अशी पारी आपल्याला करून घ्यायची आहे. पारी करत असताना हाताला चिकटू लागलं की थोडं थोडं तांदळाचं पीठ लावायचं. शक्यतो मी मोदक करताना तांदळाचं पीठच लावते, तूप किंवा तेल लावत नाही. तूप किंवा तेल लावलं तर काय होतं, चार पाच तासांनंतर मोदकाच्या पारीचा रंग काळपट पडतो आणि करतानाही ते हाताला तूप तेल लावलं तर खूप चिकट लागतं, म्हणून मी पीठच वापरते. छान अशी पारी करून झाली एकसारखी की आता प-, कळ्या करायच्या. अंगठा, तर्जनी आणि तिसरं बोट यांच्या मदतीने कळ्या करायच्या. तर्जनी अशी मध्ये ठेवायची, अंगठा आणि तिसऱ्या बोटाने वरती चिमटी घ्यायची आणि ती चिमटी खालीपर्यंत घ्यायची. अगदी खालपर्यंत व्यवस्थित, अ, कळी केली आपण की आपला मोदक सुंदर, सुबक आणि कळीदार दिसतो. या पद्धतीने आपल्याला सगळ्या कळ्या करून घ्यायच्या आहे. जसं जसं आपल्या बोटाला चिकटतंय असं वाटलं की सुकं तांदळाचं पीठ आपण लावून घेऊ शकतो. सुकं तांदळाचं पीठ लावून पारी केली आणि कळ्या केल्या की मोदक अजिबात वातड होत नाही. चोवीस तास सुद्धा त्याचा रंग काळा पडत नाही. तर इथे आपली छान पारी करून झाली. चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित सारण भरायचं. साधारण दोन टीस्पून सारण पुरेसं होतं. तो सारण भरलेला हात पुसून घ्यायचा, तसाच मोदकांना लावला तर मोदक चिकट होतो. ह्या सगळ्या कळ्या एकाच दिशेने झुकवून घ्यायच्या आणि हळुवारपणे अंगठा आणि तर्जनी या दोन्हींच्या मधल्या भागामध्ये मोदक व्यवस्थित बंद करायचा. एक्स्ट्रा तांदळाचं पीठ असल्यास काढून घ्यायचं आणि मोदकाचं नाक व्यवस्थित बंद करायचं. मोदक बसका होतो म्हणून दोन्ही हातांमध्ये असा जरासा घोळवायचा, म्हणजे एकसारखा उभट सुंदर सुबक असा मोदक आपला तयार झालेला आहे. मोदक करून झाला की झाकून ठेवायचा, म्हणजे कोरडा पडत नाही. आता तुम्हाला हाताने पारी करता येत नसेल तर एक गोळा घ्यायचा, सुकं तांदळाचं पीठ लावायचं आणि हळुवारपणे लाटण्याने पारी लाटून घ्यायची. आपल्या नेहमीच्या पुरीपेक्षा थोडीशी लहान, खूप जाड लाटायची नाही आणि खूप पातळ लाटायची नाही. पारी हाताने करता येत नसेल तर लाटून केल्यास अगदी सोप्या पद्धतीने होतात. आपण उकड इतकी छान केलेली असते की पारी व्यवस्थित लाटली जाते. आता कळ्या करण्याआधी चमचाभर सारण मी मध्ये ठेवलं, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की कुठपर्यंत आपल्याला कळ्या करायच्या आहे. ज्यांना व्यवस्थित कळ्या येत नाही त्यांनी ही ट्रिक जरूर फॉलो करा. बोटांना मध्ये मध्ये सुखं तांदळाचं पीठ लावून ह्यासुद्धा खालीपर्यंत कळ्या करायच्या. जमेल तितक्या कळ्या करायच्या.
असा काही अट्टहास नाही आहे की एकवीस कळ्या असाव्या, वीस कळ्या असाव्या, तुमच्याकडून होतील तितक्या कळ्या करायच्या. पारी जितकी लहान मोठी असेल त्या पद्धतीने कळ्या कमी जास्त होतात. आता आधी आपण थोडं सारण भरलं होतं, नंतर कमी वाटलं तर आपण सारण अजून घालू शकतो. यासुद्धा कळ्या एकाच दिशेने झुकवून घ्यायच्या आणि व्यवस्थित मोदकाचं नाक बंद करून घ्यायचं. हा सुद्धा मोदक तितकाच सुंदर, सुबक, आखीव, रेखीव असा झालेला आहे. याला सुद्धा झाकून ठेवते. आता हाताने पारी नसेल येत तर ती आपण लाटून करू शकतो, पण बोटांनी कळ्या करता येत नसेल तर काय करायचं? आपल्या घरात ग्लास असतो, त्यावर ही पारी ठेवायची आणि बोटांच्या मदतीने तिथेच चिमटी करत करत कळी करायची. अगदी सोप्या पद्धतीने होते. ज्यांना हातावर पारी घेऊन करता येत नाही त्यांच्यासाठी ही अतिशय सोपी पद्धत आहे. हा सुद्धा मोदक तितकाच सुंदर, सुबक आणि कळीदार होतो. फक्त मध्ये मध्ये बोटाला पीठ लावायचं म्हणजे चिकटत नाही. तर्जनी, अ, पारीच्या खाली घालायची, अंगठा आणि तिसऱ्या बोटाने तुम्ही ती कळी करू शकतात. यामध्ये सुद्धा सारण भरायचं. ग्लासला चिकटेल असं वाटत असेल तर आधीच ग्लासला थोडं सुकं तांदळाचं पीठ लावायचं. या सगळ्या कळ्या एकाच दिशेने झुकवून घ्यायच्या आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचा. हा सुद्धा मोदक अगदी सुंदर, सुबक, रेखीव आणि कळीदार तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी एक फुलाच्या आकाराचा मोदक सुद्धा करून दाखवणार आहे. त्याआधी मी अजून एक ट्रिक दाखवते. आपल्याकडे ही मशीन असते ना पापड करण्याची, त्यावर सुद्धा तुम्ही पारी करू शकतात. अगदी एक ते दोन सेकंदामध्ये पारी होती. दोन प्लास्टिकचे पेपर घ्यायचे, त्यावर हवं तर तूप लावा, पण मी जसं की सांगितलं मी तूप लावत नाही तर मी पीठच लावलं. त्यावर पारी करायची आणि या पारीमध्ये केलेला मोदकसुद्धा खूप सुंदर होतो बरं का. तर हाताने लाटून करा किंवा अशी दाबून करा किंवा हाताने पारी करून करा. मला हे दाबून जास्त प्रमाणात करायचे असल्यास मी असे, अ, पुरी प्रेसवर दाबूनच, अ, पाऱ्या करते आणि मोदक करून घेते. हा मोदक छान झाला. तुम्हाला फुलाच्या आकाराचा मोदक करून दाखवते. बोटाला सुकं तांदळाचं पीठ लावायचं. जिथे कळी आहे ना तिथे अंगठा आणि तर्जनीच्या मदतीने हलकीशी चिमटी घ्यायची आणि जरासं पसरट करायचं. अगदी सोपं आहे, पाहायला जरी अवघड वाटत असलं तरी पहिल्याच प्रयत्नात छान जमेल. फक्त हळुवारपणे हे काम करायचं. कळ्या जर इथे तुम्हाला दबल्यासारख्या वाटत असेल तर चमच्याच्या काठाच्या मदतीने हळूवार उमलवून घेऊ शकतात. फुलाच्या आकाराचा सुद्धा सुंदर असा मोदक तयार झाला. तर मंडळी आता मी सगळेच मोदक करून घेतले. इतक्या प्रमाणात एकवीस मोदक परफेक्ट होतात. आता मी तुम्हाला सगळ्या टिप्स सांगितल्या की सारण कसं परतायचं, परतलं की नाही कसं ओळखायचं, म-, उकड व्यवस्थित मळायची, उकड झाकूनच ठेवायची, हाताने येत नसेल तर लाटून करा, दाबून करा, कळ्या येत नसेल तर ग्लासवरती करा, फुलाचा आकारसुद्धा दाखवला. तर मंडळी इथे मी सगळेच मोदक करून घेतले. काही मी ताटात वाफवणार आहे, काही स्टीमरमध्ये. केळीच्या पानावर ठेवले, त्यावर केशर लावायचं म्हणजे मोदक दिसायला खूप सुंदर सुबक दिसतो. आता आपण मोदक वाफवून घेऊया. आपले मोदक वातड होऊ नये म्हणून वाफवणं व्यवस्थित गरजेचं आहे. स्टीमरमध्ये पाणी गरम केलं, पाणी उकळतं आहे, यामध्ये मोदकांचं ताट ठेवायचं.
तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगायची राहिली की तुम्ही मोदक जर झाकून ठेवले नसतील किंवा तुम्हाला खूप वेळ लागला असेल, असं वाटत असेल मोदक कोरडा झालाय, तर असे वाफवायला ठेवण्याआधी थोडासा मोदक पाण्यामध्ये तळ डीप करून ठेवायचा आणि जर झाकून ठेवलं असेल तर फक्त थोडंसं पाणी वरतून मोदकांवर शिंपडायचं. मोदक छान मऊसूत वाफलले जातात आणि चोवीस ताससुद्धा मऊसूत राहतात. झाकून मध्यम आचेवर फक्त बारा ते पंधरा मिनिटं मोदक वाफवायचा, त्यापेक्षा जास्त नको. तर मंडळी इथे एक बारा तेरा मिनिटं मोदक वाफवले. कढईतल्या मोदकांना अजून एखाद मिनिटं लागेल, बोटाला चिकटताय, पण हे मोदक अगदी सुंदर असे झालेले आहे. तर पाहू शकतात मोदक वाफलल्यानंतर त्या कळ्या अजून उमलून येतात. पांढरे शुभ्र कळीदार भरपूर सारण भरलेले मऊसूत मोदक तयार झाले. हात लावले की चिकटत नाही, म्हणजे परफेक्ट शिजले. काढून घेऊया आणि गरमागरम मोदक इथे सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवात माझ्या या पद्धतीने हे उकडीचे मोदक जरूर ट्राय करा. नक्कीच तुम्हाला प्र पहिल्याच प्रयत्नात छान जमतील. तुम्हाला एक मोदक मी तोडून सुद्धा दाखवते. तर हा फुलाच्या आकाराचा मोदक तर इतका सुंदर दिसतोय ना, तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवात जरूर ट्राय करा. तुम्हाला हे मोदक बऱ्याच वेळांनी खायचे असेल तर झाकूनच ठेवायचे आणि सर्व करण्याआधी दोन मिनिटांची वाफ द्यायची, म्हणजे तितकेच मऊसूत आणि छान गरमागरम सर्व करता येतात. पाहू शकतात किती मस्त भरपूर सारण भरलेलं आहे. तर मंडळी आजची ही उकडीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर जरूर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजून मोतीचूरच्या वगैरे लाडूंची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तीसुद्धा जरूर पहा.